माझ्यासमोर कोण उभा आहे?
महाराज जसवंत सिंग.
महाराज जसवंत सिंग. मी अनेक वेळा ज्याला पराभूत केला तोच ना हा जसवंत. आणि आम्हाला त्याच्या मागे उभा केला जातं.
राजे सबूर.
इथं आल्यापासून पाहतोय मी रामसिंग, जाणून बुजून आमचा अपमान केला जातोय.
राजे शांत व्हा, राजे शांत व्हा.
आमच्या पोरवयाच्या युवराजाला सहजरी मनसब दिली जाते. आमच्याशी बेईमानी करणाऱ्या नेतोजीला पंचहजारी दिली जाते आणि आम्हाला मात्र आम्हाला मात्र या पळपुट्या जसवंतच्या मागे उभं केलं जातं.
राजे राजे हा शाही दरबार आहे आणि शाही दरबाराचा रिवाज राजे.
कसला शाही रिवाज आणि कसला दरबार! लाचारीनं जगायची सवय तुम्हाला असेल, मला नाही. औरंगजेब, असा कोणता पराक्रम केला या तुमच्या सरदारांनी? या या कशासाठी वाटतं खिलती? या जसवंतना आमच्या फौजेपुढं पराभव पत्करला म्हणून की की आपल्या आया बहिणी मोगलांच्या खाण्यात देऊन तुमचे सणाल सजवले म्हणून? तलवारीच्या मुठीवर नुसता हात जरी गेला तरी घाबरून उभा राहतो तो कसला सम्राट?
राजे राजे जबान आवरा, सम्राटांचा उपमर्द.
अरे नामर्दांच्या स्तुतीनं घालणारा हा कसला सम्राट आणि लाचारीनं जगणाऱ्या भेकड्यांचं हे कसला शाही तख्त?
राजे याचा परिणाम.
परिणामांची काळजी राजपूत कधीपासून करू लागले? रामसिंग, आमची गर्दन मारली तरी बेहत्तर, पण पण यापुढं या औरंगजेबाचा काळ तोंड देखील मी पाहणार नाही.
राजे
लक
राजे
चला महाराजे.
राजे राजे राजे. रहम रहम अलीजा रहम. शिवाजीच्या वर्तनाबद्दल शर्मिंदा आहे मी. रहम अलीजा रहम.
आमचा अपमान करून शिवाजी निघून गेला, पण त्याचा पोरका इथंच उभा का?
बाळराजे चला, बाळराजे चला.
थांबा ना रामसिंग काका, आम्हाला बघू द्या ना गंमत.
बाळराजे कसली गंमत?
या बादशाची दाढी बघा कशी बोकडाच्या दाढीप्रमाणे लटपटते.
बाळराजे
मी बादशाची दाढी बघतोय तर तुम्ही कशाला ओरडताय?
मूर्ख बालक, शहनशाह समोर उभा आहेस तू, तुला भीती नाही वाटत?
भीती वाटायला तुमचा शहनशहा बागुलबुवा थोडाच आहे.
बाळराजे
काका, बादशाबद्दल एवढं ऐकत आलो, त्यावरून वाटलं होतं की हे फार भयंकर असतील, पण कशाचं काय. आमच्या मुलखात शिमगा होतो. शिमग्यात लोक वेगवेगळी सोंग घेऊन लोकांना हसवतात. तुमचा बादशाह म्हणजे असंच एक शिमग्यातलं सोंग. आम्हाला तर त्याला बघितल्याबरोबरच हसू येतं.
बाळराजे बाळराजे बाळराजे.
<laughs>
माशाअल्लाह, हा पोरगा त्या बापाहून तिखट निघाला.
लाहोल बिला कुवत,
अलिजा, या शिवाजीने काय केला? खुद्द बादशाह समोर ही जबान.
गद्दार,
या गद्दारीला क्षमा नाही. या गद्दारीबद्दल शिक्षाही व्हायलाच हवी. अलीजानं हे सगळं कसं सहन केलं तेच समजत नाही.
या मक्कारीला त्याच्या बेमुरवत वर्तणुकीबद्दल कडक सजा दिली आहे.
मक्कार, कमीने, कुत्ते,
अशा पिसाळलेल्या कुत्र्यांना दंडुक्यानं ठेचून काढलं पाहिजे.
और कुछ?
जो खाविंदांच्या नजरेला नावाजलं देतो, हवा तसा उपमजा करतो, तख्ताकडे पाठ करतो, याची गय अलीजानं कशी केली याचंच आश्चर्य वाटतंय.
खामोश! मी नादान, कमीने, कुत्ते म्हणालो त्या शिवाजीला नाही, तुम्हाला म्हणालो तुम्हाला. अरे तख्ताची अब्रू कशी राहील हे मला विचारता? अरे तो दरबारात मन चाहेल तसा माझा अपमान करत होता तेव्हा तेव्हा तुमच्याही कमरेला तलवारी होत्याच ना? त्याची गर्दन त्या क्षणी का नाही छाटली गेली? उलट मला विचारता मी हे सारं का सहन केलं म्हणून? जबाब हवाय, जबाब एकच, शाही अन्नावर पोसलेले तुम्ही सारे नमक हराम कुत्ते कहीं के.
अलिजा,
खामोश, निकल जाओ मेरे सामने से, निकल जाओ, निकल जाओ. जाफर, ठहर.
जी जहापना,
तुला ताज्जुब वाटला ना जाफर, त्या शिवाजीची बेलगाम जुबा या शहेनशहानं का ऐकून घेतली? अरे औरंगजेबानं कधी कुणाला दया दाखवली नाही की कुणावर क्षमा केली नाही, भावंडांचं नातं जाणलं नाही. तो तो औरंगजेब या शिवाजीनं तख्ताला फिरवलेली पाठ निमूटपणे पाहतो. <laughs> ताज्जुब की बात है, लेकिन क्यों? अरे बंडाळी करणारे माझे भाऊ गिरफ्तार करून माझ्या समोर आणले तेव्हा अश्रूंनी त्यांनी माझे पाय भिजवले, जीवाची भीक मागितली. पण पण त्यांची कत्ल पाहत असताना माझ्या मनाला दयेचा स्पर्श झाला नाही. पण हा शिवाजी सारं राज्य गमावून इथं येतो, आमच्या नजरेशी नजर भिडवून बोलतो, हम बर्दाश्त नहीं करेंगे. अशी नजर मी याआधी कधीही पाहिली नाही. परवरदिगार त्या सैतानाला शासन जरूर देईल, पण एकच दुआ दे, त्या शिवाजीच्या नजरेशी नजर भिडवू देऊ नकोस. ती नजर मला बर्दाश्त करता येणार नाही, ती नजर मला बर्दाश्त करता येणार नाही, बर्दाश्त करता येणार नाही. अल्लाह अकबर.
जहापना, शिवाजींच्या वर्तनाबद्दल मी शर्मिंदा आहे.
अल्लाह. रामसिंग, शिवाजीनं दरबारी रिवाज मोडला.
जी हुजूर.
आम्हाला मन चाहेल ते बोलला.
हा अन्नदाता.
शाही तख्ताला पाठ फिरवली.
सच है अलीजा.
जा रामसिंग, शिवा की कत्ल करके आओ.
जहापना,
आजचा सूर्यास्त त्यानं पाहता कामा नये. शिवाजीची कत्ल झालीच पाहिजे.
हुजुरांचा हाच निर्णय असेल तर एक अर्ज आहे.
बको.
जर शिवाजीची राजांची कत्तल होणार असेल तर त्याआधी माझी आणि माझ्या बायका मुलांची कत्तल केली जावी. जहापना.
क्या कहा?
जहापना, शिवाजी राजांना शब्द देऊन माझ्या पिताजीने इथं पाठवलंय. त्यांना जीविताची हमी दिली आहे.
दुरुस्त. रामसिंग, तुझ्या पित्याचा शब्द मी माझ्या इतक्याच मोलाचा समजतो, पण तूही मला एक वचन दे.
वचन? वचन कसलं अलिजा? आपण हुकूम करावा जहापना.
रामसिंग, आजपासून नव्हे आत्तापासून त्या शिवाजीवर तुझे पहारे बसव. शिवाजी आग्र्यातून पळून जाणार नाही याला जिम्मेदार तू. कबूल?
कबूल जी जहापना.
जा. अल्लाह अल्लाह अल्लाह. जाफर खान, देखली हिंदू की अजब जात.
जी जहापन्ना.
अरे तख्तावरील निष्ठेपोटी हा मिर्झा राजा त्या शिवाजीला कैद करून आग्र्यात पाठवतो, पण त्यासोबत त्याला जीविताची हमी देतो. इथं शिवाजी आग्र्यात येऊन आमचा अपमान करतो, तर या मिर्झाचा पोरटा त्याच्या जीविताला जामीन राहतो. या अल्लाह परवरदिगार, हे कसले अंगार पेरून ठेवलेस माझ्या स्तनी. जाफर,
जी जहापन्ना.
एक काम करायचंय.
जी जहापन्ना, हुक्म करावा, वाटल्यास गर्दन कापून देईन.